नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूबचं चॅनलसुद्धा SR Pawar याच नावाने आहे. आपण जे जे या व्हिडिओवरती आलेले आहात त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. तत्पूर्वी आपल्यापैकी ज्या ज्या कुणी अजूनही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना एक नम्र विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. त्याचबरोबर हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा अशी एक विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाकडे येतो. आजचा विषय अर्थात आपण थंबनेल वाचलेलं आहे, टायटल आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे आणि टायटल अर्थात बाप तो बाप रहेगा अशाच पद्धतीचं ते आहे आणि मी हे भाजपाला उद्देशून बोललेलो आहे. खरं म्हणजे मी कुठल्याही पक्षाचा सपोर्टरही नाही आणि कुठल्याही पक्षाच्या विरोधातही असणार नाही. जे खरं आहे, जे सत्य आहे ते मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. जे दिसत आहे, जे खरं आहे त्या खऱ्याची बाजू घेण्याचा माझा प्रयत्न आहे. त्या सत्य बाजू आहे त्या मांडण्याचा माझा नेहमी प्रयत्न आहे आणि त्याच अनुषंगाने मी पुढे जात आहे. आता असं मी का बोलत आहे तर त्यांचा निर्विवाद विजय झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्रात नसेल, महाराष्ट्र राज्यातलं चित्र वेगळं होतं, त्याचबरोबर उत्तर प्रदेश या राज्यातलं चित्रही वेगळं होतं. अजूनही एक दोन ठिकाणचं चित्र हे जरी वेगळं असलं तरी ओव्हरऑल संपूर्ण देशाचा जर आपण विचार केला तर यामध्ये कोण जिंकलेलं आहे तर त्याचं उत्तर एका शब्दात आहे, त्याचं उत्तर आहे भाजप. म्हणजे भाजप हा पक्ष जिंकलेला आहे किंवा त्यांचा जो विजय आहे हा निर्विवाद झालेला आहे. हा, त्यांच्या जागा कमी आलेल्या असतील, अनेक ठिकाणी विरोध झालेला असेल, त्यांचे दिग्गज पडलेले असतील, मंत्री पडलेले असतील किंवा खूप मोठमोठे लोक पडलेले असतील, हे सगळं जरी खरं असलं तरी जिंकलं कोण किंवा विजयी कोण झालं तर त्याचं उत्तर एकच आहे आणि ते आहे भाजप. आणि ते फारच एक दोन जागांचाच काहीतरी फरक आहे अशा पद्धतीनं घडलंय का तर नाही. त्यांच्या जागाही भरपूर आल्या, त्यांच्या ज्या सोबत काही पक्ष होते त्यांच्या एकूण जागा म्हणजेच NDAच्या जागाही भरपूर आल्या आणि निर्विवादपणे त्यांचं बहुमत आलेलं आहे आणि त्यांच्या जागा या अर्ध्यापेक्षा जास्त आलेल्या आहेत. आपण एखादा पक्ष जिंकला असा कधी म्हणतो तर त्यांच्या जागा अर्ध्यापेक्षा जास्त यायला हव्यात. खरं म्हणजे काँग्रेसच्या जागा भरपूर आल्या, ज्या पूर्वी फारच कमी अगदी 40च्या आसपास जागा होत्या, त्यांच्या जागा भरपूर जास्त जास्त जरी आलेल्या असल्या तरी काँग्रेस जिंकलेला आहे का तर त्याचं उत्तर आहे नाही. मग जिंकलंय कोण तर ते जिंकलेलं आहे भाजप. आणि जिंकतं कधी तर त्या अर्ध्यापेक्षा जास्त जागा जेव्हा असतील तोच पक्ष या निवडणुकांमध्ये जिंकत असतो आणि निर्विवादपणे कोण जिंकलेला आहे तर तो भाजप पक्ष जिंकलेला आहे. आता भाजप पक्ष जिंकला पण, त्यांच्या जागा आल्या पण, त्यांचं सरकार स्थापन झालं पण, एवढंच होऊन थांबलेलं नाही तर त्यांचं कॅबिनेट मंत्रिमंडळही निवडलं गेलं आणि कॅबिनेट मंत्रिमंडळ निवडून त्याच्यानंतरची जी कारवाई असती खाते वाटपाची ती सुद्धा पूर्ण पार पडलेली आहे.
मग काँग्रेसला किती <coughs> जागा जिंकल्या किंवा किती त्यांनी झेप घेतली हा महत्त्वाचा मुद्दा जरी असला तरी या सगळ्यातला एकच मुद्दा परत परत येत आहे आणि माझं जे टॅगलाईन आहे, बाप तो बाप रहेगा, अशाच पद्धतीचं वातावरण आत्ता आहे का? तर हो, हे सुद्धा आपण नाकारून चालणार नाही. तुम्ही ज्या कुणी समजा, म्हणजे मी तर सुरुवातीला स्पष्ट केलेलं आहे की मी कुठल्याही पक्षाच्या सपोर्टरमध्येही नाही किंवा कुठल्याच पक्षाच्या विरोधातही भूमिका मांडण्यासाठी मी हे चॅनल बनवलेलं नाही. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी सत्य घडतील किंवा कुठल्या कोणाचं जरी चुकत असेल तर त्यावरती ओरखडे ओढण्यासाठी मी हे यूट्यूबचं चॅनल बनवलेलं आहे. आज मी हा व्हिडिओ जर भाजपची बाजू घेऊन जर मांडलेला असं जर वाटत असेल तर उद्या मी भाजपच्या विरोधातही बोलण्यासाठी पूर्णपणे मोकळा आहे. कुणाच्याही दावणीला बांधलेला मी असणार नाही, असण्याचं कारण नाही. परंतु जे खरं आहे, जे सत्य आहे तेही मांडलं पाहिजे, ते सुद्धा आपण बघितलं पाहिजे. भाजप जिंकलाय का? तर हो, जिंकलेला आहे, निर्विवादपणे जिंकलेला आहे. कुणाला मान्य असो किंवा नसो, परंतु भाजप आजच्या परिस्थितीमध्ये जिंकलेला आहे आणि त्यांनी सरकारही बनवलेलं आहे, कॅबिनेट मंत्रिमंडळही बनलेलं आहे, त्यांचं खाते वाटपही बनलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं कामही सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी ही आहे की भाजपची ही हॅट्रिक होती. तिसऱ्यांदा, सलग तिसऱ्यांदा भाजप सत्तेमध्ये आलेला आहे. त्यांची लोकप्रियता कमी झाली का? तर हो, ती झालेली आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी <clears throat> यांची जी लोकप्रियता होती ती घटली का? तर तीही घटलेली आहे, तेही आपण आत्ताच्या निवडणुकीमध्ये बघितलेलं आहे. परंतु असं सगळं जरी असलं तरी सरकार मात्र पुन्हा एकदा भाजपचंच बनलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही किंवा त्याकडे डोळे झाक करून चालणार नाही. पुढील काळात कशा पद्धतीनं होईल, काय होईल, त्याला भरपूर वेळ आहे, 5 वर्षांचा काळ जायचा आहे. तेव्हाची परिस्थिती काय असेल ते खरं म्हणजे वेळेनुसार ठरणार आहे, काळानुसार ठरणार आहे. परंतु 2024मध्ये जे निवडणुकीच्या फार अगोदर जे वाटत होतं की <coughs> भाजप सत्तेमध्ये येईल, त्या पद्धतीनं ते सत्तेत आलेलं आहे. हा निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना विरोध झाला, त्यांच्या बऱ्याचशा मुद्द्यांना विरोध झाला, त्यांचे जे 400 पार आणि इतर जे मुद्दे होते त्यालाच विरोध झाला, त्यांना फार मोठ्या रोषाला सामोरं जावं लागलं. महाराष्ट्रातली परिस्थिती ही फार वेगळी होती, उत्तर प्रदेशातली परिस्थिती ही फार वेगळी होती, परंतु संपूर्ण देशातली परिस्थिती अशा पद्धतीची नव्हती आणि संपूर्ण देशातील लोकांनी कोण निवडलेला आहे तर ते भाजपालाच निवडलेलं आहे, त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांनाच निवडलेलं आहे. पुढील काळात चित्र काय असेल ते काळानुसार वेळेनुसार ठरणार आहे. यातलं अजून एक मुद्दा होता तो म्हणजे सेन्सेक्स. जेव्हा निवडणूक सुरू झाली आणि निवडणुकीचा तो संपूर्ण वातावरण पिरियड चालू होता तेव्हा सेन्सेक्स झेपच घेत होता आणि सेन्सेक्स हा 72,000 याच्याही पुढे गेलेला होता. परंतु जेव्हा सकाळी निकाल यायला सुरुवात झाली आणि भाजपाच्या विरोधात कौल यायला लागले किंवा काँग्रेसला भरभरून प्रतिसाद मिळाला तेव्हा लोक घाबरली. जे इन्व्हेस्टर आहेत त्यांच्यामध्ये एक चिंतेचं वातावरण तयार झालं आणि त्यांनी फार मोठ्या प्रमाणात आपापल्या <clears throat> ह्याची जे सेन्सेक्स आहे तो कोलमडला.
लोकांनी विक्री केली, जे शेअर्स त्यांनी घेतलेले होते त्याची विक्री झाली आणि फार मोठ्या प्रमाणात गडगडला शेअर्स निर्देशांक आणि तो किती गडगडला तो 4000पेक्षाही गडगडलेला होता. परंतु लेटेस्ट अपडेट अशी आहे आणि आपणही याच्यामधले जर कुणी जाणकार असाल किंवा गुंतवणूकदार असाल तर आपल्याही लक्षात आलं असेल की सेन्सेक्स आत्ता जो पूर्वी 72,000वरती होता त्याने आत्ता 72,000ला ओलांडून आत्ता तो 77,000च्याही पुढे गेलेला आहे. होय, ही सत्यता आहे, हे वास्तव आहे. म्हणजे त्या लोकांना आता विश्वास वाटलेला आहे, पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचंच सरकार आलेलं आहे, भाजपाचं सरकार आलेलं आहे आणि इन्व्हेस्टरमध्ये किंवा त्यामध्ये जे गुंतवणूकदार आहेत शेअर्समध्ये त्यांच्यामध्ये एक विश्वासाचं वातावरण परत एकदा क्रिएट झालेलं आहे आणि ते क्रिएट होऊन सेन्सेक्स आत्ता 77,000 याच्याही पुढे गेलेला आहे. आता पुढील काळात काय होईल यासाठी वेळ लागेल, ते बघावं लागेल कुठल्या घटना घडतात, कशा घडतात. परंतु हे मुद्दे निश्चितपणाने <clears throat> आपण सर्वांनी लक्षात घेण्यासारखे आहेत की जरी काँग्रेसला भरपूर जागा आलेल्या असल्या, काँग्रेस आणि मित्र पक्षांना भरपूर जागा आलेल्या असल्या तरी ते निम्म्यापेक्षा जास्त जागा घेण्यामध्ये अयशस्वी ठरलेले आहेत. त्यामध्ये मात्र त्यांना यश मिळालेलं नाही. आणि मग यशस्वी कोण झालेला आहे तर भाजपाच झालेला आहे, हे सुद्धा या निमित्ताने आपल्याला दिसलेलं आहे. मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या शेवटी ते क्लिअर करत आहे की मी कुठल्याही पक्षाचा सपोर्टर नाही किंवा कुठल्याही पक्षाच्या विरोधात माझी भूमिका असणार नाही. माझं हे जे चॅनल आहे हे फक्त खरं आणि खोटं याचवरती चालणार आहे. जे सत्य आहे ते मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण आपल्या देशाचं जे ब्रीदवाक्य आहे ते सत्यमेव जयते आहे. आणि हा अनुभव या देशातील नव्हे या जगातील अनेक हजारो कोटी लोकांना आलेला आहे की सत्याचा नेहमी विजय होतो. तेव्हा माझी ही विनंती आहे की तुम्ही सुद्धा सर्वजण सत्याला धरून चालण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, सत्याच्याच मार्गावरती आपण चाललं पाहिजे आणि सत्याच्याच मार्गावरती यासाठी चाललं पाहिजे की नेहमी विजय किंवा शेवटी विजय हा सत्याचा होतो आणि म्हणूनच म्हटलं जातं की सत्यमेव जयते. हा व्हिडिओ आणि अशाच पद्धतीची मतं आपल्याला खरोखर जर आवडत असतील तर माझी विनंती आहे की कृपया मलाही सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.